मराठा आरक्षणासंदर्भातली जी अधिसूचना आहे तिच्या अंमलबजावणीसाठी मराठा समाज आता आक्रमक झालेला आहे. ही सध्या दृश्य आपण नाशिकमधली बघतोय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्याशी जोडले गेलेत. किरण, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या तिथे?
वृद्धी, खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि त्याच उपोषणाच्या पार्श्वभूमीवर सरकारला जाग यावी यासाठीचे हे सगळे समाज बांधव या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी रास्ता रोको करताय. मुंबई आग्रा जो महामार्ग आहे त्या महामार्गाच्या ठिकाणी आडगाव जुना जकात नाका होता, त्याच ठिकाणी हे आंदोलन केलं जातं, जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि जे ओबीसी मधनं कुणबी प्रमाणपत्र दिलं जात आहे तेच आम्हाला मान्य आहे, मात्र इतर जे आरक्षण दिलं जात आहे ते मान्य नाही, अशा स्वरूपाची भूमिका देखील या सगळ्या आंदोलकांची आहे. आणि आपण जर बघितलं तर हातामध्ये भगवे झेंडे घेऊन, शिवाजी महाराजांचे झेंडे घेऊन या ठिकाणी हे आंदोलक या ठिकाणी एकवटलेले आहेत.
हम्म
पोलिसांचा देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर वाहनांच्या पाठीमागे रांगा लागलेल्या आहेत. आंदोलकांनी या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे, कुठलंही वाहन जाऊ दिलं जात नाहीये आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळे समाज बांधव या ठिकाणी एकवटलेले आहेत. थेट त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
जी
काय नेमकी तुमची भूमिका आहे, कशासाठी रास्ता रोको तुम्ही करताय?
वाशी मार्केटला जो सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भाने राज्य सरकारने जी अधिसूचना काढली होती तिचं तात्काळ कायद्यात रूपांतर करावा यासाठी जे अधिवेशन राज्य शासनाने घेण्याचं ठरवलेलं आहे, त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील सगळ्या आमदारांनी मराठा समाजाच्या बाजूने पन्नास टक्क्याच्या आत कुणबीतून दाखले देण्यात यावे अशी भूमिका मांडावी यासाठीचा आज खऱ्या अर्थाने चक्काजाम करण्यात येत आहे.
आपण बघतोय की चक्काजाम केलं जातंय, जे समाज बांधव आहेत या ठिकाणी त्यांच्याकडनं आक्रमक भूमिका घेतली जाते.
जी
काय नेमका इशारा आहे सरकारला? सरकार अजूनही तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर गांभीर्याने विचार करताना दिसत नाही.
निश्चितपणे राज्य सरकार हे वेळ काढूपणा करतंय. राज्य सरकार हे मराठा समाजाला फसवतंय. मराठा समाजाच्या बाबत अधिवेशनामध्ये नागपूरच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की पंधरा तारखेला आम्ही अधिवेश अधिविशेष अधिवेशन बोलून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू. आज मुख्यमंत्री काय म्हणताय, कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. ही साफ चुकीची मागणी आहे. आम्ही मागणी केली पन्नास टक्क्याच्या आत मराठा समाजाला त्याच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ज्या पन्न पंचावन्न लाख कुणबीचे जे नोंदी सापडले ते पाच दिवसाच्या आत राज्याचे मुख्यमंत्री म्हणले त्याचे प्रमाणपत्र वितरण करू. एकही मागणी पूर्ण करत नाही, फक्त वेळ काढूपणा आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे राज्यकर्ते करताय. आमदार खासदारांनी येणाऱ्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये जर मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण ही मागणी जर नाही केली, त्या आमदारांना सुद्धा येणाऱ्या निवडणुकीत मराठा समाज धडा शिकवेल. आता वेगळ्या मागण्या नको, पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, ही मागणी आम्हाला पाहिजे.
काय नेमकं समाजा समाजामध्ये काय भावना निर्माण झाली सरकारबद्दल?
समाजामध्ये भावना अशी निर्माण झालेली का ही सरकार वेळ काढूपणा करतं, नेहमी बोलून घ्यायचं, काहीतरी कानात सांगायचं, नंतर पुढे काहीच करायचं नाही. या सरकारची भूमिका दुप्पटी, जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत आरक्षण मिळेल अशी गॅरंटीच नाही या लोकांकडून. आणि प्रत्येक समाजामध्ये वादिवाद लावून दिले या या सरकारने. आणि याच्या मागे यांचा खूप मोठा प्लॅन आहे. केंद्रात आहे, राज्यात आहे, हे कधी पण काही करू शकताय, पण यांची इच्छा नाही. आज जरांगे पाटील मरणाच्या दारात असताना पण कुठला एक आमदार, कुठला मंत्री सुद्धा तिथे फिरकलेला नाही.
एकूणच आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि त्याच उपोषणाच्या पार्श्वभूमीवर सरकारचे मंत्री असतील किंवा त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील ते मनोज जरांगे पाटील यांच्याकडे लक्ष देत नाहीये, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही, अशा पद्धतीची भावना या ठिकाणचे हे आंदोलक व्यक्त करताय. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या, महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलेलं आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव आक्रमक झालेला आहे. मराठा समाजाकडनं सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी मराठा समाज आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रिद्धी.
जी निश्चित. आणि किरण, या सगळ्या परिस्थितीवर खरं तर नियंत्रण येणे या क्षणाला तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली, प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात यासाठी.